आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
तासगाव तालुक्यातील सावळजसह परिसरातील गावामध्ये अतिवृष्टी झाली. एका रात्रीमध्ये सावळज मंडळात तब्बल एकशे अठरा मिलीमीटर पाऊस पडला आहे. या पावसामुळे ओढे नाले भरून वाहते झाल्याने अग्रणी नदीला पूर आला. अनेक गावांच्या हद्दीतील अग्रणी नदीपात्रातील पुलावरून पाणी वाहू लागले होते. या भागातील द्राक्षबागा पावसाच्या पाण्याने तुडुंब भरलेल्या आहेत. शुक्रवार आणि शनिवार तासगाव शहर आणि तालुक्यातील सर्व मंडळातील गावांना मुसळधार पावसाने झोडपून काढलेले आहे. तालुक्यात दोन दिवसामध्ये पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. हा पाऊस तालुक्यात पडणाऱ्या वार्षिक सरासरी पावसाच्या अकरा टक्के एवढा आहे. मध्यरात्रीच ओढे आणि नाले तुडुंब भरून वाहू लागले होते. अग्रणी नदीला पूर आला. पहाटेच्या वेळी गव्हाण आणि मळणगाव हद्दीतील अग्रणी पात्रातील पूल पाण्याखाली गेलेले होते. तालुक्यातील सर्वच गावातील शेतात तुडुंब पाणी भरलेले दिसत होते. द्राक्ष बागांचे वाफे पाण्याने भरलेले आहेत. दरम्यान या पावसाचा चांगलाच फायदा येणाऱ्या खरीप हंगामाला होणार आहे. तसेच द्राक्ष बागांच्या खरड छाटणी हंगामातील द्राक्ष काडीच्या गर्भधारणेस होणार आहे. जोरदार पडलेल्या पावसामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे असे वातावरण आहे. तर हवेतील उष्णता जाऊन गारवा निर्माण होण्यास या पावसाचा फायदा झाला आहे.